सर्व दहावी विद्यार्थ्यांना एक माहिती सांगायची आहे. सर्व विद्यार्थी तयारीमध्ये असतील. प्रत्येक विद्यार्थ्यांचे मार्क नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के किंवा काही विद्यार्थ्यांचे मार्क शंभर टक्के एवढ्या प्रमाणात मार्क पडलेले आहेत. तर आता करिअर निवडताना पर्सेंटेज दहावीचे टक्केवारी जास्त असल्याने आपण निर्णय घेत असताना जे अवघड परीक्षा असतात त्या परीक्षाची तयारी करण्यासाठी किंवा ती परीक्षा देऊन आपण वेगवेगळे कोर्स करण्यासाठी या प्रकारचे निर्णय आपण घेत असतो. जसं की केंद्रीय पातळीवर ऑल इंडिया लेवलची NEETची ही परीक्षा असते, ज्यामध्ये सातशे वीस मार्कासाठी तीन विषयासाठी ही परीक्षा असते. तर विद्यार्थी त्याची तयारी करण्यासाठी वेगवेगळ्या मोठे जे काही पुणे असेल, मुंबई असेल, औरंगाबाद असेल, लातूर असेल, सोलापूर असेल किंवा आणखीन याच्यापेक्षा वेगवेगळे जे इन्स्टिट्यूशन्स असतात त्या ठिकाणी प्रवेश घेऊन याची तयारी करण्याचा निर्णय घेतात आणि ते प्रयत्न करत असतात. त्यांच्यासाठी सांगायचं झाल्यास ज्यावेळेस आपण दहावीचा फॉर्म भरला तर एच एस सी बोर्डाची परीक्षा आपण दिलात तर त्यामध्ये हा जो बोर्डाचा syllabus असतो त्या syllabusमध्ये तुम्ही रात्रंदिवस अभ्यास केलात आणि एवढ्या प्रमाणात गुण संपादन केलात तर त्या प्रकारची ॲबिलिटी, त्या प्रकारची क्वालिटी तुमच्यामध्ये आहे. तर NEETची तयारी करत असताना N C E R T जे syllabus आहे त्याच्यावरचे प्रश्न NEETला विचारले जातात.
तर या NEETच्या परीक्षेला आपल्याला जास्तीत जास्त मार्क घ्यायचे असतील तर दोन वर्षामध्ये या परीक्षेला क्रॅक करण्याचा प्रयत्न विद्यार्थी करत असतात. पण ॲक्च्युली जर बघायला गेलं तर या परीक्षेला जर क्रॅक करायचं असेल तर आपल्याला कमीत कमी आठवीपासून किंवा पाचवीपासून याचा जर अभ्यास आपण केलात तर अकरावी बारावीमध्ये सोप्या प्रमाणात हा सगळा syllabus आपल्याला कंप्लीट समजून घेता येईल आणि सहजरित्या आपल्याला सहाशेच्या वर मार्क आपल्याला सातशे वीसपैकी घेता येतात. पण बोर्डाचा syllabus दहावीपर्यंत करून दोन वर्षामध्येच पूर्ण अभ्यास पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना खूप अडचणी विद्यार्थ्यांना येतात. एक तर हा जो वय असतो सोळा वर्षापर्यंत आपण दहावीपर्यंत असतो, सोळा ते अठरा वर्षाचा हा जो काळ असतो ह्याच काळामध्ये अकरावी बारावी आपल्याला करायची असते. तर हा काळ पौगंडावस्थेचा असतो. तर या काळामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शरीरामध्ये हार्मोन्स मॅच्युरिटी झाल्यामुळे वेगवेगळे हार्मोन्स क्रिएट होतात, हार्मोन्स सिक्रेट होतात, ज्यामुळं नकारात्मक गोष्टीवर जास्त फोकस असतो. मग अशा वेळेस आपल्याला कोणीतरी समजावून सांगणारे किंवा तुम्हाला समजून घेऊन बोलणारे अशांची गरज आपल्याला ह्या दोन वर्षामध्ये असते आणि ह्याच वेळेस आपल्याला NEETचा अभ्याससुद्धा करायचा असतो. मग अशा वेळेस या अवस्थेमध्ये जर आपण एखाद्या इन्स्टिट्यूशनला ॲडमिशन घेऊन जर आपण याची तयारी आपण करत असाल किंवा निर्णय घेत असाल तर अशा वेळेस आपल्याला आपले पालक कोणीतरी सोबत असणं हे गरजेचं आहे. हे पण गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. प्रत्येक विद्यार्थी जोर लावून अभ्यास करण्याचा प्रयत्न करतात, पण दोनच वर्षामध्ये या बोर्डाच्या syllabusचा आधार घेऊन जर आपण याला पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असाल तर खूप कष्ट आपल्याला करावं लागतं. काही विद्यार्थी याच्यामध्ये सक्सेससुद्धा होतात, पण त्यांना हे अभ्यास पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस अभ्यास करावा लागतो.
कॉन्सन्ट्रेशन आपला व्यवस्थित पाहिजे, अभ्यासाचं प्लॅन व्यवस्थित पाहिजे, रूममध्ये असणारे विद्यार्थी सोबत व्यवस्थित पाहिजे, तेव्हाच ही गोष्ट परिपूर्ण होत असते. असे किती एक विद्यार्थी आहेत जे की अभ्यास करण्यासाठी भरपूर पैसे खर्च करून त्या ठिकाणी रूम करून अभ्यास करण्याचा प्रयत्न करत आहेत, NEETचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करत आहेत. दोन वर्षाच्या नंतर अभ्यास पूर्ण होत नाही, परत त्यांच्या जे मार्क असतात तर दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे अशा प्रकारचे मार्क पडतात. ज्यावेळेस या मार्कातून एम बी बी एसला नंबर लागत नाही, बी ए एम एसला नंबर लागत नाही, बी एच एम एसला सुद्धा नंबर या प्रमाणात कमी प्रमाणात लागतो. तर एम असतो आपला एम बी बी एस करण्याचा, तर एवढे मार्क पडत नाहीत. पुन्हा विद्यार्थी डिसिजन घेण्याचा प्रयत्न करतात की पुन्हा आणखीन एक वर्ष प्रयत्न करायचं, रिपीट करून पुन्हा अभ्यास करण्याचा प्रयत्न करायचं, पण वर्ष निघून गेलेला असतो, त्यामुळे विद्यार्थी डायव्हर्ट झालेले असतात, मानसिकरित्या ते खचलेले असतात. मग अशा विद्यार्थ्यांना मोटिवेट करून आपल्याला जे काही कोर्सेस असतील किंवा NEETमध्ये जर आपल्याला यशस्वीरित्या जर मार्क पडलेले नसतील तर वेगवेगळ्या प्रकारचे मेडिकल फील्डमध्ये कोर्सेस आहेत, ते पण कोर्स करू शकतात. पण मला विद्यार्थ्याला सांगायचं एवढंच आहे की दहावी ज्यावेळेस तुमचे पूर्ण झालेली आहे तर त्या मार्कच्या बेसवर जर तुम्हाला NEET क्रॅक करायचं असेल तर त्यासाठी तुमच्याजवळ एक बेस चांगला असणं गरजेचं आहे. आणि ह्या बेसवर तुम्हाला NEETचं पूर्ण तयारी करायचं असेल तर तुम्हाला कष्ट खूप करावं लागणार आहे, हे विसरणं हे हे विसरू नये. तर त्यासाठी हा जो डिसिजन आपल्याला घ्यायचा आहे, हे डिसिजन घेत असताना जे डबल ई आणि NEET हे दोन्ही परीक्षा आपल्यासाठी खूप अवघड आहेत. तर निर्णय घेत असताना एकदा का एक वर्ष वाया गेला की पुन्हा परत रिकॉन्सन्ट्रेट करणं, परत आत्मविश्वास वाढवणं, तर ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी पुन्हा आपल्याला खूप अवघड अशी परिस्थिती निर्माण होते ज्यामध्ये आपण कव्हर करू शकत नाही. तर सर्वांना जर तुम्ही कोणत्याही इन्स्टिट्यूशनमध्ये ॲडमिशन करत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही जात असताना रूम, त्याच्यासोबत तुमचे आई वडील, पालक असणं खूप गरजेचं आहे. कारण ह्या काळामध्ये आपल्याला कोणीतरी सांभाळणारे ह्या दोन वर्षामध्ये असणं गरजेचं आहे आणि त्याच्यातूनच तुम्ही हे पूर्ण अभ्यास करू शकता आणि यासारख्या परीक्षेला तुम्ही पूर्ण करू शकता. तर फक्त काही गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत, ते तुम्ही विचार करायचे आहेत. सर्वांना बेस्ट ऑफ लक. विचार करून निर्णय घ्या आणि या परीक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्याला दोन चार वर्ष लागतात, पण दोनच वर्षात जर पूर्ण करायचं असेल तर रात्रंदिवस तुम्ही अभ्यास करूनसुद्धा हे पूर्ण करू शकता. पण असा निर्णय, असा ध्येय, असा टाईम टेबल तुम्हाला आखावं लागेल आणि दोन वर्ष फक्त आणि फक्त तुम्हाला NEETच्या परीक्षेला, JEEच्या परीक्षेलाच द्यावं लागेल. दुसरं काहीच विचार तुम्हाला करणं योग्य नाही. त्यासाठी निर विचार करून तुम्ही निर्णय घ्या आणि तुमचे जे एम आहेत ते तुम्ही पूर्ण करा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. इथंच आपण थांबूयात.